पोलसी एकदम ताज्या सी फूड आणि चिकन व मटणसाठी Polsi sea food and meat super store, चौदा C, Calangute Mapusa road, Fuldem Wadu, Margao, Arpora, Goa, Palmarina D गोवाच्या समोर. संपर्क पंच्याण्णव दोनशे शहाण्णव सहासष्ट तीनशे चौऱ्याण्णव, W W W dot Polsi dot com. सकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत खुले राहील. पोलसी.
नमस्कार, बातमी आहे रत्नागिरीत. आज एकोणीस एप्रिलला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार तथा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी हजारो कार्यकर्ते दाखल झाले. त्यामुळे तिथे तुफान गर्दी झाली. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मारुती मंदिर परिसरात गोळा झाले. मोठ्या संख्येने आलेल्या गाड्यांमुळे रत्नागिरी येथे वाहनांची गर्दी झाली. यानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी भव्य रॅलीनंतर उमेदवारी अर्ज भरला. रत्नागिरी मारुती मंदिर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असे भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या कार्यकर्त्यांची भव्य रॅली झाली. या रॅलीत गोव्याचे मुख्यमंत्री उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी विशेष आले होते. मुख्यमंत्री प्रमोद सावंत, मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार दीपक केसरकर, आमदार उदय सामंत, राष्ट्रवादी आमदार श्री निकम, माजी खासदार निलेश राणे, भाजप आमदार नितेश राणे, सेना नेते किरण भैया सामंत, माजी आमदार बाळ माने, जिल्हाध्यक्ष पटवर्धन, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय आंग्रे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अभित नाईक, माजी आमदार प्रमोद जठार, माजी आमदार राजन तेली, माजी आमदार अजित गोगटे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, गोट्या सावंत, मनोज रावराणे, समीर नलावडे, बाळा गोसावी, नवलराज काळे, निलेश आखाडे, संतोष साळसकर, मारुती मोहिते, निलेश पांढरे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे दोन्ही जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तर रत्नागिरीमधील महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.